काँग्रेसला सतत येणारं अपयश या विधानसभेत, त्यामुळे का म्हणून काँग्रेसला जागा सोडल्या जाईल, काय सांगा?
काँग्रेसला जे अपयश आलं या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांना माहीत आहे की हा मतदारसंघ राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे. एकोणतीस मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे, परंतु एकोणतीसमध्ये हा एक मतदारसंघ असा आहे की हा एक सुतार समाजाचा माणूस इथे येऊन बसवला. त्यांनी खोटं सर्टिफिकेट आणलं, आम्ही त्याचं ते सर्टिफिकेट व्हॅलिडिटी कमिटीकडून रद्द केलं. त्यांनी त्याच्यावर अपील केली नागपूरमध्ये, त्या अपीलमध्ये त्याला ते त्याला स्टे मिळाला नाही. त्याच्यानंतर त्याने सुप्रीम कोर्टात अपील केली, तिथेही स्टे मिळाला नाही. परंतु यांचं शासन असताना, यांचे राज्यपाल असताना त्याचे पॉवर्स काढले गेले नाही. विरोधी पक्षनेते राहुल बोंद्रे आमचे अध्यक्ष होते, विरोधी पक्षनेते विखे पाटील होते. आम्ही राज्यपालाला भेटलो होतो की याचे पॉवर्स काढा, की तरी त्याचे पॉवर्स काढले गेले नाही. कारण तो जो फरक पडतो, आम्ही सगळे मागासवर्गीय समाजाचे आहे, कोणी मातंग असेल, कोणी चर्मकार असेल, कोणी मुद्दा असेल, हे आम्ही या मागासवर्गीयामध्ये, आणि तो खोटं सर्टिफिकेट घेऊन उच्च समाजाचा असल्यामुळं साहजिकच आहे आपल्या मतदारसंघाची लोक त्याच्याकडे आकृष्ट होतात आणि त्यामुळे सातत्यानं तो निवडून येतो. तो जर घरी बसला असता आणि राज्यपालांनी जर ते तो त्याने तो निर्णय मान्य केला असता तर तो, आणि तो कोर्टात कधीच जिंकला नाही. आजही त्याच्या विरोधात कोर्टात केस चालू आहे, आजही ते केस निकाल लागेल. एखाद्या वेळेस असं होईल, निकाल झाल्यानंतर पुन्हा या मतदारसंघात पुन्हा निवडणुका लागू शकतात, असं काही नाही. आणि कोर्टात कधी जिंकला नाही. हा जो आता त्यांनी सर्टिफिकेट घेतलं हे फक्त व्हॅलिडिटीमध्ये अध्यक्ष त्यांनी संजय राठोडच्या माध्यमातून, महसूल राज्याच्या माध्यमातून असिस्टंट कलेक्टर इथे आणला आणि ते व्हॅलिडिटी करून घेतली. पण त्याचा तो बाकी काही नाही आहे. कोर्टात तो कधीच जिंकला नाही, जिंकणार पण नाही, कारण ते स्पष्ट आहे कोर्टामध्ये.
असं वाटत नाही का की मी पर्टिक्युलर समाजावर अन्याय होतो म्हणून?
हा
असं वाटत नाही का की यामुळे की पर्टिक्युलर समाजावर अन्याय होतो म्हणून?
बिलकुल होतो ना, अन्याय होतोच, त्याच्यामुळेच अन्याय होतो. आणि हा अन्याय न्यायालयाने, त्यांच्याकडे केस आहे ती जर त्यांना निकाल आमच्या बाजूनच दिलेले आहे प्रत्येक वेळी, तो जर निकाल लागला तर कुठला जरी कोणत्याही समाजाचा आमच्या असेल मागासवर्गीय एस सी समाजाचा, तो माणूस इथे आमदार होऊ शकतो. आणि या वेळेला विशेष म्हणजे या आमदाराबद्दल, खासदाराबद्दल जशी निगेटिव्ह भूमिका सगळ्यांची होती की हा खासदार नको पाहिजे होता आपल्याला या मतदारसंघात, त्याच्यापेक्षा जास्त तीव्रता या आमदाराच्या विरोधात वातावरण आहे की हा आता नको.